ओम नमो आदेश. बहिणींनो, भावांनो, सर्वांना जय महाकाल, ओम काळेश्वरी. तर आज व्हिडिओ मी ह्याचं कारण आहे बनवायचं, सगळ्या बहिणींचे मला फोन आलेत का ताई अकरा मंगळवारचं व्रत ही कशासाठी करावं लागते, लोक करतेत म्हणले अकरा मंगळवार. जसे महादेवाचे सोमवार सोळा असते तसे मग हे महाकालीचे पण मंगळवार आणि काळेश्वरीचे हे व्रत म्हणजे आपले काही कामं होण्यासाठी करतात लोक. तर सोळा मंगळवार करा, एकवीस करा, अकरा करा. तर मंगळवार धरायचे असले त्याचे नियम असते, त्याचं नियमाचं पालन झालं पाहिजे. तर मग हे नियमाचं पालन कसं करायचं ते तुम्हाला सगळी माहिती सांगते. आधी तुम्हाला पूजाचं सांगते, पूजा कशी मांडायची. तर अकरा मंगळवारचं व्रत चालू करताना आधी संकल्प सोडायचा. पूजा झाल्यानंतर तर कसंही पूजा मांडायची, लाल कपडा घ्यायचा, चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावर स्वस्तिक काढायचे. अखंड तांदूळ, लांब लांब तांदूळ आणायचे, कुपनचे नाही, असं भुगा नाही, अखंड तांदळाची स्वस्तिक काढायची. तांब्याचा तांब्या घ्यायचा, तर कलश स्थापन करायचा, त्याच्यात सुपारी, अक्षदा, गंध, हळदी कुंकू आणि फूल आणि ते नारळ धुवून घ्यायचं गंगाजलने आणि त्याला मळवट भरायचा कुंकाचा, हळदीचा. ते कलशावर आंब्याचे सात पानं आणि इड्याचे सात पानं मांडायचे आणि ते कलश स्थापन करायचा. नंतर गणपतीची पूजा करायची, महादेवाची गणपतीची पूजा ह्या पूजा मांडायच्या आधीच करून घ्यायची. आणि आपल्या जर घरात गणपती असला तर गणपती मांडायचा तिथं पाटावर किंवा चौरंगावर, तुम्ही ज्याच्यावर पूजा मांडाल त्याच्यावर. आणि गणपतीला दुर्वा व्हायची, महादेवाला बेल व्हायचा आणि अक्षदा व्हायचा आणि अकरा पानाचे विडे मांडायचे. तर दोन पाण्यात दोन पानाचा एक विडा करायचा, म्हणजे अकरा आणि अकरा दोन्ही बावीस, अकरा पानाचा अकरा पानाचे विडे मांडायचे, अकरा सुपाऱ्या मांडायच्या, अकरा लवंग, अकरा विलायची, अकरा हळकुंड, अकरा जायफळ. तर ती पूजा मांडली ना, मग ताट घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायचा, फूल घ्यायचं, हळदी कुंकू टाकायचं, थोडं गंगाजल टाकायचं आणि त्याच्यात आपण बोलायचं. आपलं नाव काय, आपलं नाव गाव सर्व सांगायचं. हे काळेश्वरी, मी हे ह्यासाठी व्रत करते, तुम्हाला ह्या व्रतामध्ये फळ दे, माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आणि सगळं बोलून ताटामध्ये सोडून द्यायचं जल, ते संकल्प सोडलेला. नंतर सगळं पूजा बिजा झाल्यानंतर आपण लय कुंजी स्तोत्र वाचायचं किंवा सप्तशती पाठ वाचायचा. जर नाही झालं तर आपला मग काळेश्वरीचा मंत्र घ्यायचा. तर काळेश्वरीचा मंत्र तुम्हाला किती वेळा बसायचं काय ते संकल्प सांगून द्यायचं. आता तुम्ही काय करता ना, आत्ता हे आज दहा वाजता सकाळी पूजा केली आणि उद्या दुसऱ्या मंगळवारी अकरा वाजता अशी नाही. ज्या दिवशी पहिल्या दिवशी पूजा मांडली तशीच दुसऱ्या दिवशी पूजा मा दुसऱ्या मंगळवारी मांडायची. आणि मंगळवारमध्ये अडचण जर काही आली, महिन्याची पिरियड आले किंवा सुतक पडलं, बाळातीन झालं कुणी, तर ते मंगळवार धरायचे नाही. म्हणजे उपवास धरायचे पण ह्या व्रतामध्ये मोजल्या जाणार नाहीत. मंगळवार मोडायचे नाहीत. ना तर तुम्ही म्हणता ना आता अडचण आली ह्यो मंगळवार सोडून देते आणि जेवा, तसं नाही. मंगळवार चालूच ठेवायचे. आणि मंगळवारच्या दिवशी दर मंगळवारी पूजा मांडल्यानंतर अकरा रुपये तिथं दक्षिणा मांडून ठेवायचा. दक्षिणा मांडल्यानंतर ते प्रत्येक मंगळवारचे दक्ष पैसे एका बाजूला ठेवायचे. आता तुम्ही तेच पैसे दर मंगळवारी ठेवता ते नाही. आणि शेवटच्या मंगळवारी मग ते गुरु असले तुमचे तर गुरुला दान करायचे ना मंदिरात दान करायचे. आणि दर मंगळवारी उपास कसा करायचा, तर ज्याला फळं खाऊन धरायचं असलं तर तसं धरा, ज्याला आजारी असन काही त्रास असन तर त्यांनी गोड साबुदाणा करायचा, पण तिखट नाही दोन टाईम चालत. सोमवारासारखंच आहे, सोमवारासुद्धा लोक तिखट खाते, पण सोमवाराला सुद्धा एक टाईम फक्त मिठाचं खाल्लं जातं गोड, दोन टाईम चालत नाही. तसंच ते मंगळवारचे व्रतसुद्धा आहे. मग संध्याकाळी तांदळाची खीर करायची, पुरी करायची, आईला भोगप्रसाद द्याय म्हणजे नैवेद्य द्यायचा. आपण ताटात जेवतो तर आपण तसंच द्यायचा, आता खाली ठेवता खाली नाही, ताटात ताट करायचं, आपण जेवतो तसं ताट करायचं. मग बत्ताशे एक दोन बत्ताशे तिच्या पूजाला ठेवायचे दर मंगळवारी. मग ते दोन बत्ताशे दोन विलायची, ते विड्यावरचे नाही, सेपरेट मांडायचे. सेपरेट दोन बत्ताशे दोन विलायची दोन लवंग तिचा पान तिला ह्यो नैवेद्यात मांडायचा. आणि मग ते आंब्याचे किंवा आपले गौरी घेतली त्याची ती पेटवायची, विस्तू करायचा आणि ते देवीला म्हणायचं हे तुझा भोग स्वीकार कर, आणि ते अग्नीमध्ये सोडायचा. तर मग देशी गाईचं तूप आणि मग ती धूपवर कवड्या लोबान, गुगल धूप, पिवळी मोहरी, विलायची, लवंग, असं रोज त्या धूपवर टाकायचं आणि सर्व घरात धूप फिरवायची. आणि व्रत करताना चिडचिड होती तर कोणी आपल्यावर जर चिडलं तर आपण शांत राहायचं. कोणी आपल्यावर किती काही त्रास दिला तरी गप राहायचं. जादा जादा मोहन पाळायचं, म्हणजे बोलायचं पण कमी बोलायचं. तर कमी बोललं आपल्या घरी त्या दिवशी मुद्दाम कोणीतरी आपलं सत्व पाहायला भिक्षा येईन कशाला येईन तर त्याला उलटं बोलायचं नाही. ते व्रत चालू असताना कोणाची निंदा करायची नाही, खोटं बोलायचं नाही, कुणाला शिवी द्यायची नाही. आपल्याला किती त्रास झाला तेवढा सहन करायचा. आदिमायाशक्ती काळेश्वरी सत्व पाहू शकते. हे खरंच माझं व्रत पूर्ण करते का? व्रतमध्ये काय अडथळे आले तर ते सहन करायचे, कारण सत्व परीक्षा ही कठीण असते. नंतर शेवटच्या मंगळवारी यथाशक्ती तुम्हाला नऊ कन्या, सात कन्या, अकरा कन्या घाला. तर घरी आल्या त्या आपल्या घरी आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, पायाला कुंकू लावून स्वस्तिक काढायची आणि त्यांना हळदी कुंकाचं मान द्यायचा आणि नारळ पीस ओटी द्यायची त्यांना, मेहंदीचा कोन, बांगड्या, टिकल्या असं द्यायचं. आता कोणी कोणी लई थाट करतं. आणि हा हार आणायचे, हार विसरायचा नाही. आणि वेणी, आईला मान वेणीचा आणि हाराचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही वेणी आणायला विसरायचं नाही. गजरा असो या वेणी असो, हार त्यांना द्यायचं आणि त्यांची पूजा करून त्यांना जेवायला द्यायचं. जेवण झाल्यानंतर पाच रुपये, अकरा रुपये प्रत्येकीला आणि नारळ पीस द्यायचा आणि ती उद्यापन मग आपल्याला सफल होतं. तर तुम्ही म्हणता काही नाही असं साधं भोळं, साधं भोळं हे मंगळवारमध्ये स व्रतमध्ये साधं भोळं चालत नाही. जर तुम्हाला फळ घ्यायचं म्हणल्यावर तुम्हाला बी थोडा त्रास घ्यावा लागेल, का सहजी सहजी फळ भेटत नसतं. आणि कोणचं बी काम करायचं म्हणलं तर आपल्याला अडचणी येतात, सहजी सहजी आपलं काम होत नाही. तसं पण उपासामध्ये सुद्धा व्रत करताना, तप करताना, जप करताना, साधना करताना अडचणी येतात, तेवढ्याला तोंड द्यावं लागतं. जर त्या व्रत धरताना मंगळवारी तुमचं अंग दुखन, डोकं दुखन, तुम्हाला असं कंटाळा येईन, आळस येईन, तर तेवढ्याला सुद्धा बाजूला सारून आईची पूजा करायची. आणि तुम्हाला जर सप्तशतीचा पाठ करत असला ते संकल्पमध्येच तुम्हाला सांगितलेलं आधी, तुम्हाला काय जप तप मंत्र ते संकल्पमध्ये सांगायचे. आणि तुम्ही म्हणता दर मंगळवार ज्या टायमाला तुम्ही पाठ वाचला सप्तशतीचा, स्कुंदिक स्तोत्र वाचलं किंवा जप केला काळेश्वरीचा, त्याच वेळेस आज जर सकाळी संध्याकाळी आठला केलं तर म्हणजे संध्याकाळी आठलाच वाचायचं. आणि आता तुम्ही मग म्हणता ना आज तर मला लय काम आहे, एवढं काम करून नंतर मग वाचते नऊ दहाला रात्रीचं, तसं नाही. जे नियम तो नियम करायचा. आणि रोज पूजा करताना बी आई काळेश्वरीची विनंती करायची आणि ती पूजा उचलून ठेवायची अकरा मंगळवारी, आणि शेवटच्या मंगळवारी तिचं विसर्जन करायचं एखाद्या गंगा वाहत्या गंगामध्ये ती पूजा सामग्रीचं. आणि महादेवाची पूजा विसरायची नाही. आणि हनुमंताला मंगळवारी तुम्ही जरी नाही गेला, घरातलं कोणी गेलं तरी अगरबत्ती आणि एक नारळ वाहून यायचा अकरा मंगळवार. तर हनुमंताचाच अवतार आहे तो महादेवाचा. तर एक व्हिडिओ मी आता जवळजवळ दहा पंधरा दिवस झाले बनवला नाही. तर का नाही, तर मला अडचण होती थोडी, म्हणजे बाहेर होते मी आणि गुरुपंगत होती आमच्या गुरुलेकीची, ती गुरुपंगत पेशंट, तर मग ते काळेश्वरीला गेले होते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनायला काही वेळ भेटला नाही. तुम्ही म्हणता इतक्या उशिरा हे व्हिडिओ का बनवतात, तर ही बहिणींचे लय मला मेसेज आले, ताई अकरा सोमवार लोक धरतेत, आ सॉरी अकरा मंगळवार लोक धरतेत, हे कशासाठी धरतेत, त्याचं कशासाठी फळ आहे, मग त्याच्यामुळे ही माहिती दिली. ज्याला धरायची त्यांनी धरा आणि तुम्हाला निश्चित फळ भेटन. आणि मी ज्यांना सांगितले त्यांना फळ भेटले आणि मला स्वतःला भेटले. ही काय अशी मी व्हिडिओ बनवीत नाही फेक, मला जी फळ भेटन तीच. पण एवढं सांगते, भक्ती हृदयात ठेवा लागती. भक्ती हृदयात ठेवली तर आपल्याला फळ भेटणार, नाही तर भक्ती हृदयात नाही ठेवली तर काय फळ नाही भेटणार. तुम्ही म्हणता करा भोळी भक्ती, भोळी भक्ती नाही, हे व्रत म्हणजे नियमानेच करावं लागतं. याच्यात लय लय परीक्षेतून जावं लागतं पास होऊन. कोणची बी पेपर द्यायचे म्हणलं तर आपल्याला अवघड अवघड प्रश्न येत असतात, ते उत्तर शोधायला अवघड असतं. तसं याला सुद्धा व्रत करायला अडचणी येत असतात, त्याच्यातून तेवढी आपण अडचण सामोरं जाऊन आपण हे सर्व करायचं. आणि कधी वाईट करायचं चितायचं नाही. हे पूजा करताना व्रत चालू असताना कोणी आपल्याला किती शिवाय देऊ, त्रास देऊ, काही हो, आई जगदंबा ही काळेश्वरी वैरी दुश्मनांचा नाश करणारी नाही, ती चांगली आहे आणि वाईट बी तेवढीच आहे, चांगली तेवढीच आहे. फक्त आपल्या मनात भाव ठेवायचा, हृदयात. जसं हनुमंतरायांनी रामाची भक्ती केलेली आहे हृदयात ठेवून, तशी आपण पण करायची. ही देवादिदेव महादेव आणि महाकाली हे हृदयात ठेवा आणि भक्ती करा. माझ्या गादीवर बडे बाबा मच्छिंद्रनाथ दत्तांची आणि हनुमंताची महादेवाची आदिशक्तीची पू गादी. मी सर्वांना माझ्या हृदयात ठेवलेलं आहे आणि मी रोज मागणं मागते का देवा माझ्या हाताने जगाचं कल्याण होऊन दे, त्याच्या पाठीमागं माझं होऊन दे. आणि मी एवढ्यांना बी मी नेनमाळी दिलेले. आता मी कुणाचाही गुरुमंत्राचा एकही रुपया घेतला नाही, गुरुदीक्षाचा फुकट केलेले. आता सर्वांना मी सांगितलेलं आहे, माझं जेव्हा भोल्यान बाबांचं मंदिर शिवमंदिर उभा करायचं टायमाला तुम्हाला द्यावं लागेल, मला आत्ता काही नको. मी सर्वांना हीच सांगते का माझ्या भोले बाबाची पूजा करा आणि aadishakti जगदंबाची पूजा करा. आणि माझ्याकडं दवा आणि दुवा दोन्ही पण आहे. मुळव्याधाचं औषध आहे, मुतखडा आहे, शुगर आहे, ज्याला मुलं होत नाहीत त्याचं पण आहे, ज्याला मुली आता नुसता मुलगा पाहिजे मुलगा नाही त्याचं पण आहे, ज्याला काही अडचणी येत असल्या संततीमध्ये किंवा भूतबाधामध्ये प्रेतबाधामध्ये तर माझा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि मी पण सांगते त्या नंबरवर मला मेसेज करा आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला नंबर त्याच्या अटी वाचून मला फोन करा, कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक केलं तर आम्हाला आनंद वाटतो व्हिडिओ तयार करायचा आणि उत्सव वाटतो, तुम्हाला पाहायला नवीन भेटते. लाईक जर केले ना आणि शेअर करा, लांबवर जाऊन दे व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओ पाहायच्या आधीच तुम्ही लाईक करायचं आणि शेअर करायचं. मी ही सांगते, व्हिडिओ तुम्हाला शेअर केला ना तर सगळ्या लोकांना याची माहिती मिळेल आणि कुणाला अडचणी असल्या तर माझ्यापर्यंत त्यांचा संपर्क बी होईल. आणि मी जे व्हिडिओ बनते कळकळीने सांगते, मी जे व्हिडिओ बनते जे अनुभव आलेले आहेत तेच व्हिडिओ बनते, फेक व्हिडिओ मला चालत नाही. आम्ही नाथपंथी आहेत, मी नाथपंथीमध्ये बी आहे आणि aadishakti माताची बी माझ्याकडं माळपरडी आहे. आणि त्याच्यामुळं मला काही मी ह्या गादीवर बसूनच व्हिडिओ बनते, खोटं मला चालत नाही. जी माझ्याकडं खरं आहे ती खरंच होणार. तर तुम्ही बहिणींनो भावांनो जेवढा व्हिडिओ शेअर होईल तेवढा करा आणि लाईक करा. कसं असतं, आमच्याकडं गुण आला ना माझ्याकडं गुण येतो, पण मी काय मी देत नाही. ते बडे बाबा महादेव aadishakti देते, ते गुण देते. मी काय देते, मी चाकर आहे, नोकर आहे, ते मला बुद्धी देते आणि तसे मी पुढच्याला सांगते.
माझ्या काही हातात नाही, मी त्यांना विचारते आणि ते तुम्हाला सांगते. तसं तुम्ही मनामध्ये हृदयामध्ये कोणत्या देवाची सेवा करा, पण हृदयामध्ये ठेवा. माझ्या हृदयामध्ये माझे गुरु मच्छिंद्रनाथ दत्त आणि महादेव, aadishakti आणि हनुमंतराया बसलेले आहेत. मला कुठलं हेवे देवे आवडत नाही, घेणं देणं नसतं, माझा देखाव नसतो, माझं साधं फक्त माझ्या मनामध्ये ही जगाचं कल्याण कसं होईल हे परमपिता परमात्मा. मी रोज उठता बसता माझा हीच विनंती माझी भोले बाबाला.